बार्टीच्या धर्तीवर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे प्रशिक्षण संस्था स्थापन करण्याचा तसेच पुण्यातील संगमवाडी येथे वस्ताद लहुजी साळवे यांच्या स्मारकाचे 2 मार्च रोजी भूमिपूजन करण्याचा निर्णय राज्य सरकारने विधिमंडळ अधिवेशनातून जाहीर केला आहे. 28 फेब्रुवारी रोजी दुपारी 12:30 वाजता सुमारास परभणी शहरातील बस स्थानकाजवळ साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळा परिसरात कारभारी कांबळे मित्रमंडळाच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी कारभारी कांबळे, अविनाश मुळे, बाळासाहेब बाजूरकर, शशीराव मोरे, रणजित चव्हाण, भगवान वावळे, प्रकाश वावळे, राजू मगरे, पिंटू हातागळे, राजू सावने, भीमा कांबळे, भगवान मोरे, गजानन कसबे, अमोल कांबळे, प्रकाश मस्के, दादाराव थोरात, सौरभ मोरे, अंकुश मोरे आदी उपस्थित होते.
अत्यंत आनंदाची गोष्ट म्हणजे फक्त आरटीची स्थापना झालेली नाही, तर या ठिकाणी दोन घोषणा राज्य शासनाने केलेल्या आहेत सर. आज या ठिकाणी बार्टीच्या जागेवर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे आरटी ही स्थापन झालेली आहे. राज्य शासनाने सभागृहामध्ये घोषणा केलेली आहे. त्याचबरोबर 2 तारखेला या देशाला ज्या महामानवानं स्वातंत्र्य मिळवून दिलं, देशपिता लहुजी वस्ताद साळवे यांचं 1000 कोटीचं राष्ट्रीय स्मारक, त्या स्मारकाचं भूमिपूजन मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये पुण्यामध्ये 2 तारखेला रीतसर भूमिपूजन होणार आहे. आणि सर्वच जमलेले माता भगिनी, जमलेल्या बंधूंनो, आज अत्यंत आनंदाचा दिवस आपल्यासाठी उजळलेला आहे. आपण पेढे भरून लाडू खाऊन इथे या ठिकाणी आनंद उत्सव साजरा केलेला आहे. सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, धन्यवाद. महायुतीचे.